शिर्डी परिसरात दरोडे टाकणारी सराईत दरोडेखोरांची टोळी शिर्डी पोलिसांनी जेरबंद केली असून या टोळीतील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या टोळीतील दोघे जण फरार झालेले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना गुप्त बातमीदारामार्फत या घटनेची माहिती मिळाली होती. काही इसम पांढऱ्या रंगाच्या इर्टिगा कारमध्ये आणि मोटारसायकलसह तलवारी दांडके सोबत घेऊन दरोडा टाकण्यासाठी मनमाड नगर रोडच्या बाजूला निमगाव शिवारात फिरत आहेत. ही माहिती मिळताच शिर्डी पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक रवाना करण्यात आले आणि सापळा रचून निमगाव शिवारात तिघांना ताब्यात घेतले. यावेळी तपासणी केली असता दरोड्याचं साहित्य मिळवून आल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी O S NEWSशी बोलताना सांगितलं आहे.
परवा दिनांक आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी आम्ही त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असणारे पोलीस स्टेशनचे in charge P I Gokave, P S I Ghuge व आमचा स्टाफ रात्रगस्त दरम्यान पेट्रोलिंग करत असताना आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही रेकॉर्डवरील गुन्हेगार हे दरोडा टाकण्याच्या उद्देशानं काही निळ्या नंबर प्लेटची गाडी आणि फोर व्हीलर घेऊन आलेले आहेत. त्यानुसार आम्ही मिळालेल्या माहितीची शहानिशा करण्याकामी त्या ठिकाणी गेलो असता असे एक इसम आपल्याला मिळून आले. त्यांनी पोलिसांना पाहिल्यानंतर पळण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पाठलाग करून आपल्या पथकाने पकडलेला आहे. त्यांच्याकडे एक निळ्या नंबर प्लेटची गाडी, त्याचप्रमाणे फोर व्हीलर, त्याचप्रमाणे दरोडा टाकण्यासाठी काही आवश्यक ते साहित्य त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे. तलवार वगैरे, रोख, मिरची वगैरे असं साहित्य त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे. त्यांच्याकडे पंचायत सविस्तर विचारपूस केली असता त्यांनी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने शिर्डी परिसरामध्ये ते आल्याची कबुली दिली. त्यावरून आपण शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सध्या सुरू आहे. त्यामध्ये तीन आरोपी आपण अटक केलेले असून काही दोन दोघे तिघे जण फरार झालेले आहेत. त्यांच्याविषयी आपण सविस्तर तपास करत आहोत. त्या दरम्यान या आरोपींचा आपल्याला तेरा तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला असून आतापर्यंत त्यांनी काही शिर्डी व परिसरामध्ये काही गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहेत आणि आणखी आपल्याला पी सी आरमध्ये त्याचप्रमाणे उर्वरित आरोपी अटक केल्यानंतर पुढील गुन्ह्यांची देखील कबुली मिळण्याची शक्यता आहे.
सदर कामगिरीत पोलीस अधीक्षक श्री इशू सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूरचे रोहिदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक नितीन कुमार गोकावे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मिथुन घुगे, चालक S I Katras, Irfan Shaikh, Sachin Baisane, Nitin Shelar, Ajay Andhare, Avinash Banjogolkar, Nitin Sanap आदींनी ही महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे.